मासानाम मार्गशीर्षोहम ऋतूनाम कुसुमाकर. श्रीकृष्ण भगवंताच्या उक्तीप्रमाणे हा जो महिना आहे हा अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि म्हणूनच दादांनी अथक प्रयत्न करीत याच महिन्यामध्ये उद्घाटन करण्याचा त्यांनी मानस केला, हट्ट केला आणि तो त्यांनी आज मितीस तडीस घेऊन चाललेले आहेत. अशांचा संकल्प खूप महत्त्वाचा असतो. आपल्या जीवनामध्ये आपण संपल संकल्प करीत राहतो, परंतु लगेच आपण विकल्प करीत राहतो. तो संकल्प आपला पूर्ण जात नाही, पूर्णत्वाला आपण नेत नाही. कारण आरभ्यतेन विघ्न भयेन नीचे, जे नीच लोक असतात ते आपल्यावर विघ्न येईल म्हणून आरब्धच करत नाही, प्रारब्ध करतच नाहीत त्या कामाला. परंतु जे आरंभ करतात आणि विघ्न आलं की थांबून जातात, ही एक दुसरी वस्तुस्थिती. विघ्न पुन्हा पुन्हा येतात, परंतु ज्याने जे कार्य हातात घेतलं, जसं बाबांनी हे कार्य हातात घेतलं, विघ्ने पुन्हा पुनरुपी प्रतिहन्यमाना प्रारब्ध उत्तम गजा न परित्यजंती. परंतु जे हातात घेतलेलं काम विघ्न कितीही आले तरी पूर्णत्वास नेणे हे उत्तम मनुष्याचं लक्षण आहे. आणि ते लक्षण पूर्णत्वाने आमचे जे ज्ञान भक्ती वैराग्य पूर्ण असे जे आमचे दादाजी आहे, दादाजींना महंती देण्याचा खूप लोकांनी प्रयत्न केला, परंतु आमच्या दादाजींनी म्हटलं मला महंती नको, मी एक संतच बरा आहे. तुमच्या भेटीत देव भेटे आणिक पादाचे गोमटे, नवनीत लाभे अवचटे परशास्त्राचे. आणि बाबांनी खरोखर नव्वद पासून, म्हणजे मी पाहतो तेव्हापासून पहिल्यांदा मी दादांना नव्वद मध्ये बघितलं, जेव्हा आमचे कवीश्वर कुलाचार्य परमपूजनीय आदरणीय कनाशी निवासी बाबांचं देहवसान झालं आणि त्या देहवसानाला मी उपस्थित होतो. परंतु त्याच्याच आधी दहा दिवस आमचे परमपूजनीय आदरणीय प्रातस्मरणीय महाकवी ज्ञानभक्ती वैराग्य ज्यांनी नामस्मरण करीत सकाळी पाच वाजेला प्राण सोडला, असे आमचे परमपूजनीय गुरुवर्य कैवल्यवासी पालिमकर बाबाजी यांचं देहवसान झालं आणि त्या देहावसानाला त्या दहाव्याच्या दिवशी आमचे जे कैवल्यवासी परमपूजनीय आदरणीय कवीश्वर कुलाचार्य श्री कनाशीचे बाबा आवर्जून उपस्थित होते तिथे. अशा त्या कार्यामध्ये आणि बाबांचा जो आश्रम पोरका होऊन गेलेला होता त्या आश्रमाचं गावकऱ्यांनीही आणि पंथातील गणमान्य व्यक्तींनीही बाबांना सांगितलं की बाबा हे तुम्ही महंती घ्या. बाबांनी नम्रतेने नकार दिला, मी पूर्ण मार्ग सांभाळतो परंतु मी महंती घेत नाही. आणि बाबांनी आपला शब्द साच केला. सुधाकर दादा लांडगे जोपर्यंत त्या गादीवर बसले नाही तोपर्यंत बाबांनी आश्रमाचं पूर्ण योगक्षेमम वहाम्यहम बाबांनी योगक्षेम चालविलं. अशा खरंच असे रत्न आपल्या पंथामध्ये खूप कमी आहे. तर आजच्या या बाबांच्या अथक प्रयत्नाने आज हा जो कार्यक्रम आहे भडगाव नगरीमध्ये साडेआठशे वर्षापूर्वी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी पावन केलेल्या असे या गिरणा तीरावरील शिवाळा अर्थात शिवालय सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं जिथे वास्तव्य होतं, जिथे स्वामी विहरणासाठी यायचे अशा स्थानाचं जीर्णोद्धारार्थ आज ही जी धर्मसभा आहे या धर्मसभेमध्ये बाबांनी सर्वांना, कारण हे सर्वांचं काम आहे, एकट्याचं काम नाही, बाबांनी सांगितलं सर्वांचं काम आहे. स्थानात स्थान प्रसाद भिक्षुक वासनिक, भिक्षु भिक्षुक आणि वासनिक यांचं तरी खरोखर कामच यांनी करायलाच पाहिजे आणि ते करतीत आहे. असे अनेक विद्वान, अनेक श्रद्धाभावी अथक प्रयत्न करून धर्म कार्य करणारे असे खरोखर संत आहे. त्या संतांना मी खरोखर नमन करतो, दंडवत करतो. असे या धर्मसभेचे अध्यक्ष परमपूजनीय आदरणीय श्री सांगवी पुणे निवासी प्रातस्मरणीय आमचे गुरुबंधू धर्मप्रेमी असे आमचे बाबाजी, त्याचप्रमाणे परमपूजनीय आदरणीय गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून दोन तपापेक्षा जास्त धर्म प्रचार करणारे आणि जिथे जिथे स्वामी गेले तिथे तिथे अथक प्रयत्न करीत सर्व स्थानांची इत्यंभूत माहिती जशी आमच्या गुरुदेव व्यासांनी साडेसातशे वर्षापूर्वी केली, त्याच प्रकारे आता जे स्थान आहे त्या स्थानांची पूर्ण माहिती करीत आणि स्थान दर्शन नावाचा ग्रंथ त्यांनी प्रसिद्ध केला. आणि इतक्यावरच थांबले नाही तर सर्वज्ञ प्रतिष्ठान नावाची संस्था ओपन करून त्यांनी आतापर्यंत पूर्ण भारतभर पदयात्रा केल्या आणि त्या पदयात्रेमध्ये सर्वांनी स्वतःला पवित्र करून घेतलं. असे जे आमचे वयोवृद्ध आणि गुरुबंधू परमपूजनीय आदरणीय श्री हंसराज दादाजी, तसेच आमचे परमपूजनीय आदरणीय प्रातस्मरणीय ज्यांनी गुरुकुलाची धुरा जोपर्यंत आराध्य मुरलीधर शास्त्री, तसेच परमपूजनीय आदरणीय प्रातस्मरणीय विद्वत रत्न दिवी बिडकर शास्त्रीजी हे असतानाही आपल्या हातून जे काही होतं ते करीत अस असलेले असे उपप्राचार्य त्यावेळचे महंत प्रभाकर शास्त्री अर्थात जिंतरकर बाबा महानुभाव, तसेच परमपूजनीय आदरणीय प्रातस्मरणीय लोणी पारनेर येथील निवासी आणि बाबांनी त्यांचे जे मूळ पुरुष होऊन गेले विश्वनाथ बुळ बाळापूरकर बाबा, ज्यांनी बाराखांडी स्थापन केल्या, आज त्या गादीवर असलेले आमचे परमपूजनीय बाबाजी, त्याच प्रकारे आमचे परमपूजनीय आदरणीय गुरुबंधू असे लिमगाव निवासी श्री नांदेडकर बाबा, तसेच आदरणीय पूजनीय श्री गुढा येथील निवासी नाथ बाबा, तसेच परमपूजनीय आदरणीय प्रातस्मरणीय ज्ञानभक्ती वैराग्य असे वैरागी बाबा अर्थात दत्तराज बाबा, तसेच परमपूजनीय आदरणीय पोहीचादेव येथील निवासी आचार्य श्री विश्वनाथ बाबा बिडकर, तसेच त्यांच्यासोबत आलेले आमचे परमपूजनीय आदरणीय, त्यांना काही मान लागत नाही, कुठेही बसतात असे आमचे राजू दादा बिडकर. शेवट आमच्या दादांनी त्यांना दीक्षा दिली आणि दादांनी प्राण सोडला, असे अति प्रसन्नता असलेले आमचे राजू दादा.
तसेच परमपूजनीय आदरणीय श्री आकांश बाबाजी, परमपूजनीय आदरणीय श्री कनाशी निवासी ऋषिराज दादा, मी त्यांना जुनं जाणतो. परमपूजनीय आदरणीय श्री पुनतांबे येथील विलास दादाजी पंजाबी आणि आपण उपस्थित असलेले आमचे परमपूजनीय श्री सैंगराज बाबाजी, तसेच वडदई येथील नवीन महंत श्री धुळधर बाबाजी, तसेच उपस्थित असलेले सर्व संत महंत भिक्षुक वासनिक आणि बंधू भगिनींनो, कारण कसं असतं, जे करावं ते करावंच लागतं, ते नाही केलं ना तर होत नाही.
काय प्रॉब्लेम?
परंतु मला तुम्हाला सांगायचं आहे, सर्व स्वामी महाराज जेव्हा इथे आले, स्वामींची एक लीळा आहे. स्वामींनी सांगितलं, वैरियाचा देव झाला म्हणून का दगडे फोडावा, ही लीळा इथलीच आहे. वैर्या जरी देव झाला तरी त्याला दगड मारू नये. स्वामींच्या काळामध्ये स्वामींच्या जवळ असलेले जे भक्तजन होते ते प्रकांड पंडित होते, त्यांच्यावर ते मीमांसक असे कुमारिल भट्ट यांचे ते अनुयायी होते. आणि कुमारिल भट्टाने जे क्षेपणिक होते, असत्य बोलून त्या क्षेपणिकांना उकळत्या तेलामध्ये अठरा क्षेपणिकांना ज्यांनी जिवंत जाळलं, जसे आपण भजे तळतो ना तसे भजे तळले, इतका नरसंहार त्यांनी केला कुमारिल भट्टाने. आणि काही नाही, सर्व खोटच होतं. कुमारिल भट्ट सापे गिळला असं लिहिलेलं होतं. त्यांचं जे गुरुकुल होतं त्या गुरुकुलामध्ये जे अतिशय पोरं होते, परंतु जेव्हा ते जेवायला बसले आणि इकडे चर्चा चालू होती, त्या चर्चेमध्ये ठरलं होतं देहदंड द्यायचा. आणि त्यावेळी कुमारिल भट्ट हरले, म्हणजे हिंदू धर्माचे जे मोठे विद्वान होते ते हरलेले आहे. बौद्धांनी ती सभा जिंकली. दुसऱ्या दिवशी निकाल होता राजाच्या समोर. त्यावेळी कुमारिल भट्टांनी जिथे मुलं जेवायला बसायचे तिथे लिहिलं, कुमारिल भट्ट सापही गिळला. सर्वांनी वाचलं, कुणाच्या काही लक्षात येत नव्हतं, परंतु त्यामध्ये एक होता.
त्याचं नाव प्रभाकर भट्ट. त्यांनी विचार केला की मोठी सभा आहे, त्या सभेमध्ये काही खरं नाही, परंतु यांनी जे लिहिलं आणि गुरुचा पत्ता नाही. परंतु साप असं गवतालाही म्हणतात, गुरुचा पत्ता नाही. गुरुचा अर्थ लावण्यासाठी त्या मुलाने अथक प्रयत्न केले. तेव्हा त्यांना गवतामध्ये ते दिसले, भट्ट दिसले. त्यांनी सांगितलं, मी हरलो, आता तू एवढं काम कर, कारण तू मला विद्वान आहे, मला कळलं की तू खरोखर धर्म चालवशील, तर तू काम कर. त्यांना जाऊन की आमचे महाराज आणि जीव हे जे क्षेपणिक श्रद्धाळू आणि त्यांना हे होणार नाही. आणि रडत रडत म्हण, आता आमचे तर महाराज गेले, पण तुम्ही आम्हाला प्रशस्तीपत्र द्या की तुम्हीच जिंकले बा, आता महाराज गेला, द्रोह कोणा संग करायचा. तर त्यावेळी शिष्याने नाटक केलं, सगळे केले आणि ते जे अठरा क्षेपणिक होते, अतिशय विद्वान, धर्मज्ञ, ज्ञान भक्ती वैराग्याने युक्त असलेले अशा त्या क्षेपणिकाकडे हे गेले, रडत रडत गेले आणि त्यांनी सांगितलं की असं असं झालेलं आहे महाराज, आणि आता आमचा गुरु छत्र नाही, तुम्हीच आमचे गुरु आहात. तर आता आम्हाला आम्ही हवं, कारण आम्ही तर हरून गेलो, उद्या आमच्यावर काही प्रयत्न होऊ शकतो. तर महाराज तुम्ही आम्हाला प्रशस्ती पत्र द्या की तुम्हीच जिंकले म्हणून. अशा प्रकारे त्यांनी डाव टाकला आणि यांनी लिहून दिलं, हा तुम्हीच जिंकले. दुसऱ्या दिवशी ते प्रशस्ती पत्र घेऊन राजाच्या दरबारामध्ये ते हजर झाले आणि त्यांनी दाखवलं, हे पहा, सौ बका एक लिखा, सौ बकने आणि एक लिखने, लिखा है क्या, लिखा है वो आता है, बका हुआ नहीं आता. ते पाहिलेलं राजाने आणि कुठल्या प्रकारे विचार अठरा जाळून. तर तेव्हा स्वामी जेव्हा इथे वसईमध्ये, तेव्हा हे जे बाकीचे होते म्हटलं, अरे तुम्ही कुठे येता वसई, हा? तुम्हाला तर बंदी आहे, कुमारील भट्टांनी तर बंदी घातलेली आहे. त्यांनी सांग, आम्ही बंदीचे नाही मानत, आम्ही आमचे सर्वज्ञ जिथे जाईल आणि अशा प्रकारे त्यांनी तुमच्या संगती वसई झालेली आहे. असं ते स्थान आहे भडगाव. या ठिकाणी स्वामींनी समभाव दाखविलेले आहे. काही देव असो, महानुभाव पंथील्याही देवाचा ती असो, आणखी कुठलीही देवता असो, कुठल्याही देवतेचा अपमान करीत नाही.
हा, आपलं तत्व आहे त्याप्रमाणे चालतो. सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. सर्व धर्माचा त्याग करून मामेकम, मलाच एकट्याला शरण ये, असं माझ्या श्रीकृष्ण भगवंताने सांगितलं. आणि मार्गावर चालणारा धर्म म्हणजे महानुभाव धर्म मेवा द्वितीय, तोही विश्वामध्ये, भारतात नाही, महाराष्ट्रात नाही, विश्वात आहे. श्रीकृष्ण भगवंताला सर्वच मानतात, परंतु श्रीकृष्ण भगवंताच्या ज्ञानाप्रमाणे चालणारा एकमेवा द्वितीय म्हणजे महानुभाव पंथ. आणि अशा त्या महानुभाव पंथाचे हे स्थान बाबांनी आपल्या उद्धार करून दर्शनास करून दिलं. बाबांच्या मानून आणि आपल्या मानून जास्त न बोलता इतकंच बोलून हे दोन शब्द संपवितो. दंडवत प्रणाम.